नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये सुरू असलेल्या एका महत्त्वाच्या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे जत तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. ही निवडणूक फक्त एकाच जागेसाठी नाही, तर पुढील काळात या भागाचा विकास कोण करणार यासाठीची लढाई सुरू आहे. त्यामुळेच ही निवडणूक सर्वसामान्य लोकांसाठी खूप महत्त्वाची ठरतीये. महिला आरक्षणामुळे यावेळी गटात थेट लढत पाहायला मिळतेय. भाजप आणि राष्ट्रवादी आमनेसामने उभे आहेत. पाणी, रस्ते आणि रोजगार यांसारख्या जवळ यांच्या मुद्द्यांवरही निवडणूक लढवली जात आहे. तसेच सध्या माडगाव तालुका जाहीर करावा या मागणीसाठी नुकतेच उपोषण करण्यात आले होते. मात्र या उपोषणाचाही निर्णय काय होईल याकडे राजकीय मंडळींकडे बघितलं जात आहे. नेमकं या गटात काय चाललंय, कोण काय म्हणतंय आणि मतदार काय विचारतोय हे महत्त्वाचं आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गट यावेळी विशेष चर्चेत आहे, कारण महिला आरक्षणामुळे तिथं दोन थेट उमेदवारांमध्ये लढत होतीये. भाजप भाग्यश्री तेली यांनी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सावित्रीताई रवी पाटील यांच्यात थेट लढत होत आहे. मात्र ही लढत फक्त दोन उमेदवारांपुरती मर्यादित नसून त्यांच्या पाठीशी उभे असलेल्या मोठ्या राजकीय नेत्यांची आणि पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. जत तालुक्यातील सीमावर्ती यांनी दुष्काळी भाग आहे. या भागात पाण्याची कायमची टंचाई आहे. शेती पूर्णपणे पावसात अवलंबून असल्यामुळं पावसावर शेतकरी अडचणीत आला आहे. अनेक वेळा परिस्थिती इतकी बिकट होते की तरुणांना कामासाठी बाहेर जावं लागत आहे, म्हणजे स्थलांतर होतंय. त्यामुळे विकासाच्या घोषणा इथल्या लोकांसाठी फारच संवेदनशील विषय विषय आहेत. भाजपकडून सांगितलं जात आहे की केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे निधी मिळणं सोपं होईल आणि विकास कामं गतीनं होतील. तसेच रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर मूलभूत सुविधा देण्यासाठी भाजप सक्षम असल्याचा दावा केला जातो. मात्र मतदारांच्या मनात एक प्रश्न आहे की इतकी वर्ष सत्ता असतानाही अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित का आहेत? परंतु राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्थानिक संपर्कांवर भर दिला जातोय. महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचाऱ्यांनी सामान्य ग्रामस्थ यांच्याशी आमचा थेट संबंध असल्याचं राष्ट्रवादी सांगते. लोकांमध्ये राहून काम केल्याचा अनुभव आमच्याकडे आहे असा दावा केला जातोय. पण सध्या नसताना विकासासाठी लागणारा निधी कसा मिळणार हा प्रश्नही मतदार विचारत आहेत. तर या निवडणुकीतील सगळ्यात मोठा आणि जिव्हाळ्याचा मुद्दा म्हणजे म्हैसाळ योजनेतील पाणी योजना. पाणी अनेक वर्षापासून अस्तित्वात असली तरी अजूनही उपलब्ध झालेलं नाहीये.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील सर्व गावापर्यंत पाणी पूर्णपणे पोहोचलेलं नाहीये. शेतकरी स्पष्टपणे सांगतो की पाणी मिळालं तर शेतीतील आणि गावात रोजगार निर्माण होईल. या भागातील रस्त्यांची अवस्था खराब आहे आणि गावचा संपर्क होत नाही. रुग्णांना वेळेवर दवाखान्यात पोहोचवण्यातही मोठं वन ठरत आहे. त्यामुळे रस्ते आणि आरोग्य सुविधा हे मुद्दे मतदारांच्या मनात खोलवर आहेत. जत तालुक्यातील तरुणांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे रोजगार. शिक्षण झाल्यानंतर इथं काम न मिळाल्यामुळं तरुणांना शहराकडे जावं लागतं. आमच्या गावातच काम मिळाल मिळणार का, हा प्रश्न प्रत्येक प्रचार सभेत ऐकायला मिळतोय. महिला आरक्षणामुळं आणि महिला उमेदवार असल्यामुळं यावेळी महिला मतदारांचा प्रभाव मोठा असणार आहे. अंगणवाडी सेविका, आरोग्य, महिला बचत गट आणि घरगुती प्रश्नावर महिला मतदार बारकाईनं विचार करत आहेत. महिलांचं मत या निवडणुकीचा निकाल बदलू शकतो असं चित्र आहे. सध्या प्रचार जोरात चालू आहे, भाषण होत आहे, आश्वासनं दिली जात आहेत, पण शेवटी शांतपणे मतदान करताना मतदारच ठरवणार की कोण काम करणार आणि कोण फक्त बोलणार आहे. या निवडणुकीचा निकाल जाडरबोबलाद गटाच्या पुढील विकासाची दिशा ठरवणार आहे. याबरोबरच या गटातील अनेक समस्यांना येथील नागरिक तोंड देत आहेत. या गटातील तालुका विभाजन, आर टी ओ कार्यालय, M I D C, police station यासाठी उपलब्ध जागा असताना देखील एखादे कार्यालय सुरू करण्यासंदर्भात विचार येत नाही. याविषयी चर्चेचे म्हणून विचारले जातात. मात्र या प्रश्नाकडे राजकीय मंडळींकडून केवळ मतदान करा, निवडणुकीला उभे राहिले आहेत इतकंच आश्वासन दिलं जात आहे. खऱ्या अर्थाने या प्रश्नाची उत्तरं देणं व त्या सोडवणं गरजेचं आहे. यासाठी प्रयत्न व्हावे अशी माफक अपेक्षा व्यक्त केली जाते.